दिनांक सात एक दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्थापना दिवस पोलीस रेझिंग डे दोन हजार पंचवीसच्या औचित्याने ठाणे शहर पोलीस आयुक्त श्री आशुतोषजी डुंबरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी पथक पोलीस गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राहुल मस्के साहेब आयोजित मार्गदर्शन शिबिर उपक्रम राजे शिवाजी विद्या मंदिर, लोकमान्यनगर येथे शालेय समिती अध्यक्ष श्री जयंत घाडगे यांच्या अमूल्य सहकार्याने पार पडला. या उपक्रमास विशेष अतिथी म्हणजे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जगदीश गावित सर, समाजसेवक तथा शिवसेना उपविभाग प्रमुख श्री गणेश संपत तांबे, पोलीस हवालदार श्री हुसेन तडवी, बावन्न वेळा आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जगदीश गावित सर यांनी विद्यार्थ्यांना नशेपासून कसा बचाव करून आयुष्य कसे घडवावे ह्या विषयांवर मार्गदर्शन केले. तसेच भविष्यातील मदतीसाठी पोलीस अधिकारी सदैव सोबत असल्याचे सांगितले.
अगं मम्मी मला खूप मारते, पप्पा मला खूप अभ्यासात बसवतात. मग मित्रांना सगळ्या गोष्टी शेअर केल्या जातात. ज्या गोष्टी तरुण वयामध्ये, कुमार अवस्थामध्ये आई वडिलांना शेअर करणं गरजेचं असतात, त्या गोष्टी मुलं मुली त्या मित्रांना शेअर करतात आणि त्याचा गैरफायदा घेऊन जे वाईट प्रवृत्तीचे मुलं आहेत ते आपल्याला बिघडवतात. आता माझा मुलगा मागच्या वर्षी आठवीला होता. आठवीला असताना त्याचा मी मोबाईल चेक केला. हा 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 मोबाईल, बापरे, मोबाईल आपली आवडती गोष्ट. मोबाईल मोबाईल चेक केला ना, सगळे व्हॉट्सअप चेक केले.
व्हिडिओ बी केला ना?
हो हो सर, चालू आहे.
Video plus photo
सरांना बसू दे.
ते लावतील बघ.
थांब थांब जरा. Just shift this one side sir, please.
नाही ते चाललंय तिकडे मुरुम वगैरे टाकलाय.
Gadge sir. Good morning sir.
Very good morning.
हां. हे आमच्या शाळेला तीन तारखेला प्रथम पारितोषिक मिळालं बघा जिल्ह्यात. सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये शाळा असते आपली. लेझिम स्पर्धेत. हां, लेझिम.